नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं फार्मसी कॅप राऊंड 2ची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी राबवण्यात आलेली होती. आज ऑफिशियली 13 ऑक्टोबर रोजी दुसऱ्या राऊंडची अलॉटमेंट येणं अपेक्षित होतं. त्यानुसार ही अलॉटमेंट आलेली आहे. तर याच संदर्भानं पुढची काय प्रक्रिया करायची असते, त्या संदर्भात एक छोटीशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करणार आहे. त्यामुळे जे जे विद्यार्थी फार्मसी कॅप राऊंड 2मध्ये पार्टिसिपेट झालेले होते, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. गरजूंना नक्की शेअर करा, आवडल्यास लाईक करा. पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो कॅप राऊंड 2 होता, या राऊंडमध्ये एक महत्त्वाचा नियम होता. तो नियम असा होता की पहिल्या तीनपैकी जर आपल्याला कॉलेज मिळालेलं असेल तर ते कॉलेज घेणं आपल्यासाठी बंधनकारक होतं. यावर्षीपासून हा नियम इंट्रोड्यूस झालेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये पहिलं ऑप्शन मिळालं तर घेणं बंधनकारक होतं. दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी कॉलेज मिळालं तर ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी कॉलेज मिळालं तर त्यापैकी जे कॉलेज मिळालेलं आहे ते घेणं बंधनकारक आहे. सो जे मुलं या दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आणि पहिल्या तीनपैकी कॉलेज मिळालेलं असेल तर त्यांना ते कॉलेज घ्यावंच लागेल. That is mandatory, auto freeze ते होणार. आणि म्हणून या मुलांना संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करण्यासाठी, ॲडमिशन घेण्यासाठी, डॉक्युमेंट सबमिट करून फीज भरण्यासाठी 14 ऑक्टोबरपासून 16 ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे. सो ज्यांना हा विषय लागू असेल अशा मुलांनी 14 तारखेपासून 16 तारखेपर्यंत आपली प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. आता असे मुलं असू शकतात की ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं आहे, ते ऑप्शन कदाचित तीन राऊंड नंतरच असेल, पाचवं, सहावं, दहावं कुठलं तरी ऑप्शन असेल, परंतु आता त्यांना पुढच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा नाही आहे. तर असे मुलं मिळालेल्या कॉलेजला जाऊन आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करू शकतात. का? कारण त्यांनी पहिल्या राऊंडला जेव्हा ऑप्शन मिळालं तेव्हा बेटरमेंटची प्रक्रिया केलेली आहे. बेटरमेंट करून ते ऑप्शन हातात ठेवून ते पुढच्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट त्यांनी केलेलं होतं. पण आता जे कॉलेज त्यांना भेटलं आहे पहिल्या राऊंडमध्ये, आता बदललेलं नाही आहे, नो चेंज आलेला आहे. तर मग संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंगसाठी त्यांना सुद्धा 14 तारखेपासून 16 तारखेपर्यंत वेळ आहे. सो ज्यांचं कॉलेज बदललेलं नाही आहे, ऑलरेडी पहिल्या राऊंडमध्येच मिळालेलं होतं आणि आता त्यांना ते फायनल करायचं असेल तर ते 14 तारखेपासून 16 तारखेपर्यंत करू शकतात. आणि असे मुलं की ज्यांनी भरपूर प्रेफरन्सेस भरलेले होते, त्यांना 8, 9, 10, 15, 20, 25 कुठल्या तरी नंबरचं ऑप्शन मिळालेलं आहे आणि स्टील त्यांना अजून पुढचा राऊंड करायचा असेल, प्रक्रियेत जायचं असेल तर ते जाऊ शकतात. या राऊंडमध्ये पहिल्यांदा मिळालेलं असेल तर तुम्हाला 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फीस भरून हे ऑप्शन हातात ठेवून पुढच्या राऊंडला जाता येईल. किंवा ऑलरेडी आपण बेटरमेंटची प्रक्रिया केलेली होती पहिल्या राऊंडमध्ये, पहिल्याच राऊंडला कॉलेज मिळालेलं आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये प्रेफरन्सेस भरलेले होते पण कॉलेज बदललेलं नाही आहे, तर असे मुलं डायरेक्टली तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा भाग घेऊ शकतात. अर्थात तुम्हाला जर आत्ताचं कॉलेज मिळालेलं आहे त्यापेक्षा बेटर कॉलेजसाठी प्रयत्न करायचा असेल तरच तुम्ही हे करणं अपेक्षित आहे. अदरवाईज तुम्ही आत्ता भेटलेलं कॉलेज हे फायनल करू शकता. आणि चौथा जो कॅटेगरीचा विषय असू शकतो तो असा की कॉलेजेस कमी भरलेले होते, मेरिट फार हाय गेलेलं आहे, त्यामुळं कॉलेज मिळालं नाही, किंवा अतिशय कमी गुण आहेत, प्रॉपर कॉलेज भरल्या गेले नाही, अलॉटमेंट आलेली नाही आहे पहिल्या दोन्ही राऊंडमध्ये, तर असे मुलं ॲटोमॅटिकली तिसऱ्या राऊंडसाठी पात्र आहेत, इलिजिबल आहेत. त्यांनी तिसऱ्या राऊंडमध्ये जाताना मॅक्झिमम ऑप्शन्स त्यांनी त्या ठिकाणी भरावेत, हा एक महत्त्वाचा महत्त्वाचा सल्ला तुम्हाला या ठिकाणी मी देतो. आता ज्यांना ॲडमिशन प्रक्रियेसाठी जायचं आहे त्यांनी काय करायचं आहे ते समजून घ्या. ॲडमिशनला जात असताना जे CET सेलचं रजिस्ट्रेशन आपण सुरुवातीला केलेलं होतं ते रजिस्ट्रेशनचा डॉक्युमेंट तुम्हाला सोबत कॅरी करावं लागेल, पहिला भाग. दुसरं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, कुठलं तरी कॉलेज तुम्ही निवडलं असेल, जे सेंटर होतं FC centre, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हेरिफिकेशन केलेलं असेल तर व्हेरिफिकेशन स्लिप तुम्हाला कॉलेजने दिलेली असेल ती स्लिप तुम्हाला सोबत कॅरी करायची आहे. आणि यासोबत तुमचे सगळे अकॅडमिक डॉक्युमेंट, जसं की 10वी 12वीची मार्कशीट असेल, 10वीची सनद असेल, 12thचा TC असेल, इतर सगळे कागदपत्र. त्याशिवाय एखादा विद्यार्थी कुठल्या तरी कॅटेगरीत बिलॉंग करत असेल तर कास्ट सर्टिफिकेटशी संबंधित सगळे डॉक्युमेंट, म्हणजे कॅटेगरीशी संबंधित सगळे डॉक्युमेंट, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल असेल, एज नसले तर डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, आणि यासोबतच ज्या ज्या एंट्रन्स एक्झाम तुम्ही दिल्या होत्या, जसं की कुणी महाराष्ट्र CET दिलेली असेल तर महाराष्ट्र CETशी संबंधित ॲडमिट कार्ड असेल, स्कोअर कार्ड असेल, किंवा कुणी नीटच्या परीक्षेच्या आधारावर फार्मसी ॲडमिशनला अर्ज केलेला असेल तर तुमचं नीटचं ॲडमिट कार्ड असेल, तुमचं नीटचं हॉल तिकीट असेल, त्यानंतर तुमचं स्कोअर कार्ड असेल, हे सगळे डॉक्युमेंट्स आणि सोबतच फोटो, कुणाचा गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट, हे सगळे डॉक्युमेंट घेऊन जे येतं तुम्हाला ॲडमिशनच्या रिपोर्टिंगसाठी संबंधित कॉलेजला पोहोचायचं आहे. वेळ परत एकदा रिपीट करतो, 14 तारखेपासून 16 तारखेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि शेवटचा मुद्दा, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची फीस किती लागणार आहे हे आपण कॉलेजला पहिलेच चौकशी करावी आणि त्याप्रमाणे त्याची पूर्वतयारी करून आपण संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगसाठी पोहोचावं. सो जे जे फार्मसी प्रक्रियेत आहेत अशा मुलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि हे जे शेड्यूल आहे हे तुम्हाला पाहिजे असेल तर ऑफिशियल पोर्टलवर हे सगळं शेड्यूल उपलब्ध असतं.
फार्मसीची जी वेबसाईट आहे mahacet.org, या वेबसाईटवर तुम्हाला हे शेड्यूल उपलब्ध आहे. याप्रमाणे आपण सगळ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.